अरे जिंदाबाद, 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 जिंदाबाद है, संविधान अपना रहे जिंदाबाद. हे जे नवीन सरकार आलेलं आहे, या सरकारने कामगारांचे जवळजवळ 365 कायदे होते, ते 365 कायदे बरखास्त करण्याचं काम चालू आहे. आणि चारच लाल झेंडा ये जान से भी प्यारा है, लाल लाल झेंडा है ये. कामगारांचा झेंडा हा लालच असतो, मग कुठलाही असो कामगार, कुठल्याही युनियनचा असो, त्याला लाल झेंड्याशिवाय पर्याय नाही. लाल लाल झेंडा है ये जान से भी प्यारा है, जान से भी प्यारा है, खून से भी प्यारा है, जान से भी प्यारा है, खून से भी प्यारा है, लाल लाल झेंडा है ये जान से भी प्यारा.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक प्रकाश आंबेडकर जे आहे ते चळवळ मोठी करत आहे महाराष्ट्रामध्ये.
हे बघा, आपल्या समाजामध्ये तसं जर बघायला गेलं तर प्रकाश आंबेडकर हे अत्यंत विद्वान हुशार माणूस आहे, पण नेमकं राजकारण महाविकास आघाडीमध्ये सामील झालं पाहिजे आणि महाविकास आघाडीत सामील होऊन आपले काही लोक निवडून येतील, त्या लोकांच्या जीवावर तुम्ही छाती ठोकपणे प्रचार करू आम्ही.
क्या बात है.
काय छाती ठोकपणे, कारण का आत्ताच्या घडीला समाजाला खरोखरच प्रकाश आंबेडकर सारखा विद्वान हुशार व्यक्ती गरजेची आहे. बद्दल आम्हाला आदर आहे. बाळासाहेबांसारखा हुशार व्यक्ती हा आत्ताच्या घडीला आपल्या समाजामध्ये नाहीये. भीमराव असेल, आनंदराव असेल, आणखीन रत्नराजा असेल, ह्या सगळ्यांबद्दल समाज असं नक्कीच व्हायला पाहिजे, 101% व्हायला पाहिजे की प्रकाशरावांनी ह्या सगळ्यांना बरोबर सोबत घेऊन संघर्ष उभा केला पाहिजे.
सोबत घेऊन. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि मी विजय खवसे. सध्या मी मुंबईमध्ये आहे आणि आमच्या चॅनलवर प्रत्येक वेळेस आम्ही एक नवीन अशी एक विशेष व्यक्तीची भेट घालून देत असतो आणि आज मुंबईमध्ये आम्हाला एक विशेष व्यक्ती भेटली आहे आणि ती म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की फुले शाहू आंबेडकर विचाराचं प्रबोधन करणारी आहे, कवी गायक आहेत, बर्वे साहेब आमच्यासोबत आहेत, सुरेंद्र बर्वे साहेब आहेत आणि ते त्यांचं उत्कृष्ट असं लिखाण आहे फुले शाहू आंबेडकरी विचारावर आणि ते आपल्या गाण्याच्या माध्यमातून प्रबोधन सुद्धा करत असतात. त्यांच्यासोबतच आपण आज संवाद साधूया. सर, तुमचं WH news मध्ये स्वागत आहे.
जय भीम.
नक्कीच सर, तुम्ही एक चांगले कवी आणि गायक सुद्धा आहे अशी आमच्याकडे माहिती आलेली आहे. म्हणूनच आम्ही तुमची खास विशेष करून मुंबईत आल्याच्या नंतर आम्हाला वाटलं का तुमची भेट घेतली पाहिजे, म्हणूनच तुमच्यासोबत आम्ही संपर्क केला. काय तुम्ही असं म्हणजे लिखाण केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर लिखाण म्हणजे काय माहिती आहे का, मी गेली 40 वर्ष फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करतो आणि गीत गायनाचा कार्यक्रम करतो आणि त्यातून मला युनियनच्या माध्यमातून कामगार चळवळीची माहिती पडली.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही कामगार चळवळीमध्ये पण आहात?
मी कामगार चळवळीमध्ये पण आहेत आणि माझा जास्त योगदान जास्तीत जास्त कामगार चळवळीमध्ये असतं.
बिलकुल.
कारण का कामगार चळवळीमध्ये बाबासाहेबांचं पण फार मोठं योगदान आहे.
मोठं योगदान आहे.
काय पण हे काही लोकांना माहिती नसतं, ते आम्ही माहिती करून देण्याचं काम आमच्या कवी गाण्यातून करत असतो.
बिलकुल.
आणि कामगार चळवळीत काम करत असताना तिथे आम्ही कधी जात धर्म कधीच मानला नाही.
बिलकुल.
फक्त एक माणुसकी या नात्याने आणि फुले शाहू आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या समाजामध्ये कसं प्रबोधन केलंय ते प्रबोधन त्यांचे विचार आम्ही गाण्याच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो.
विचार समाज. काय असं एखादं नवीन म्हणजे गाणं तुमचं असेल?
आता सध्या कसं झालंय माहितीये का, आजच्या परिस्थितीमध्ये किंवा ह्या अगोदरच्या परिस्थितीमध्ये आपल्या देशामध्ये जातीवाद हा लपलेला नाहीये. मग ते काँग्रेस असो किंवा BJP असो किंवा शिवसेना असो, कुठलेही पक्ष असले तिथे जात ही आपली आडवी येते. आणि आज तर इतका मोठा भयानक प्रयत्न चालू आहे एवढ्या 9 वर्षात की जो कधी आपल्याला बघायला मिळालेला नाहीये. म्हणजे जवळजवळ संविधानावर घातच चाललेला आहे.
काही मग यावर तुम्ही काही लिहिलं आहे का मग याच्यावर?
मी यावर एक आत्ताच एक नवीन गाणं लिहिलेलं आहे.
बिलकुल म्हणून दाखवा आमच्या दर्शकांना.
हो हो हो, आता ठीक आहे, मी तुम्हाला म्हणून दाखवतो ते गाणं. ते गाणं असं आहे की हे जे सरकार आहे ते काय संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद करत असते. पण हे सरकार संविधान जिंदाबाद करता करता संविधानामधले जे काही मूलभूत अधिकार आहेत, मानवी अधिकार, ते अधिकार संपवण्याचं काम चाललेलं आहे आणि इथे जातीवाद पसरवण्याचं काम चाललेलं आहे.
कराय.
म्हणून मी आता सध्याच्या घडीला एक असं गाणं लिहिलेलं आहे, ते गाणं मी तुम्हाला ऐकवतो.
बिलकुल बिलकुल.
अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद, है संविधान अपना रहे जिंदाबाद, संविधान अपना रहे जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. देखो ये हमारे संविधान चलाने वाले, देखो ये हमारे संविधान चलाने वाले, संविधान में मनुवाद घुसाने वाले, संविधान में मनुवाद घुसाने वाले, मनुवाद से, मनुवाद से ये देश को कर देंगे बर्बाद, मनुवाद से इस देश को कर देंगे बर्बाद.
क्या बात है.
है संविधान अपना रहे जिंदाबाद, संविधान अपना रहे जिंदाबाद. विकास नाम पर देखो देश की बर्बादी, विकास नाम पर देखो देश की बर्बादी, देश का मालिक बना है मोदी अदानी, देश का मालिक बना है मोदी अदानी. ये लोगों ने बैंकों को किया है बर्बाद, ये लोगों ने बैंकों को किया है बर्बाद. इसलिए संविधान अपना रहे जिंदाबाद, संविधान अपना रहे जिंदाबाद, जिंदाबाद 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 है, जिंदाबाद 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 जिंदाबाद, संविधान अपना रहे जिंदाबाद.
निश्चितच संविधान हे जिंदाबाद जिंदाबादच राहील असंच एकंदरीतच यांच्या या गीतामधून समजतंय. नक्कीच तुम्ही कामगारांची सुद्धा चळवळ मोठ्या प्रमाणात राबवलेली आहे, त्यांच्या सुद्धा तुम्ही मंचावरून प्रबोधन केले. कामगारांसाठी काय सध्याची स्थिती तुम्हाला काय वाटते?
नाही, आता कसं आहे माहितीये का, हे जे नवीन सरकार आलेलं आहे त्या सरकारने कामगारांचे जवळजवळ 365 कायदे होते, ते 365 कायदे बरखास्त करण्याचं काम चालू आहे आणि चारच कायदे ठेवायचे म्हणतायत. तर यामुळे काय होईल माहितीये का, आता एखादं संघटन असेल ज्या संघटनेत 10-12 लोक काम करतायत, त्या 10-12 लोकांना युनियन म्हणून मान्यता देणार नाही.
अच्छा.
जिथे 300 लोक असतील अशा लोकांना हे लोक मान्यता देणार आणि त्या 300 लोकांमध्ये तिथला जो मॅनेजर असो तो मॅनेजर ह्या कामगारांचं नेतृत्व करेल. म्हणजे ही किती भयानक गोष्ट आहे. म्हणजे जवळजवळ कामगारांना संपवण्याचं काम ह्या देशामध्ये चाललेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची काय परिस्थिती आज बघा, शेतकरी दिल्लीला मरतायत, ते म्हणतायत आम्हाला हमी भाव हक्क द्या, नाही देत सरकार. म्हणजे गेल्या वर्षी 26 जानेवारीला तर काही
काही कामगारावर काही मग तुम्ही असं प्रबोधन गीत एखादं म्हणून दाखवा.
हा कामगारावर पण गाणं आहे ना आमचं.
बिलकुल म्हणा का.
अरे लाल लाल झंडा है ये जान से भी प्यारा है, लाल लाल झंडा है ये. कामगारांचा झेंडा हा लालच असतो. मग कुठलाही असो कामगार, कुठल्याही युनियनचा असो, त्याला लाल झेंड्याशिवाय पर्याय नाही. काय लाल लाल झंडा है ये जान से भी प्यारा है, जान से भी प्यारा है, खून से भी प्यारा है, जान से भी प्यारा है, खून से भी प्यारा है, लाल लाल झंडा है ये जान से भी प्यारा है. ये झंडा है महावीरों का, ये झंडा है शहीदों का, ये झंडा है शहीदों का, ये झंडा है मजदूरों का, ये झंडा है किसानों का, ये झंडा है किसानों का. झंडे की छाँव में हाँ, झंडे की छाँव में हाँ, जीना या मरना है, लाल लाल झंडा है ये जान से भी प्यारा है, लाल लाल झंडा है ये जान से भी प्यारा है.
नाही सर, मला एक सांगा, खूप तुमची जी रचना आहे एकदम खूपच म्हणजे सुंदर अशी रचना आहे आणि त्यामधून प्रबोधन नक्कीच होतच राहते. ही सगळी लिखाणाची तुम्हाला प्रेरणा म्हणजे कुठून मिळाली आहे? तुम्ही काय करत होते?
नाही, मला लिखाणाची प्रेरणा म्हणजे खरी म्हणजे मी ज्यावेळेस कामगार चळवळीत आलो आणि कामगार चळवळीमध्ये कामगारांचे ज्यावेळेस प्रश्न समोर डोळ्यासमोर यायचे,
अच्छा. मुंबईमध्ये सुद्धा गिरणी कामगारांचं खूप मोठी चळवळ होती.
गिरणी कामगार म्हणा, रेल्वे कर्मचारी म्हणा, आणि मी बहुतेक रेल्वे कर्मचाऱ्यांमध्येच काम केलेलं आहे.
अच्छा.
आणि रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये अशी काही कितीतरी अशा घटना झालेल्या आहेत की त्या घटना आम्ही डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत. म्हणजे आपल्या खालच्या वर्गातील लोक, मग तिथे तो अस्पृश्य दलित असं नाही, पण खालच्या वर्गातला म्हणजे क्लास 4 मध्ये काम करणारा शिपाई असेल, झाडूवाला असेल, सफाईवाला असेल, अशा लोकांवर जे जुलूम अन्याय होत होते, अशा लोकांना आम्ही त्या खाईतून बाहेर काढलं आणि त्या लोकांना वरच्या पदावर आणलं, म्हणजे क्लास 4 मधून क्लास 3 मध्ये आणलं आणि त्यांना दाखवलं की बाबा ही चळवळ ही आपली आहे आणि या चळवळीला जर खरा न्याय जर कोण देत असेल तर तो लाल झेंडाच देतो. कारण का आत्ताच्या परिस्थितीमध्ये ह्या कामगारांना बोनस मिळतो, पगार मिळतो, DA मिळतो, TA वगैरे काय काय काय, याला युनियन जबाबदार आहे. युनियन जर नसेल तर काहीही होऊ शकत नाही. नाहीतर हे सरकार कधीही वेळेत आलं तर हे युनियन बरखास्त करायला निघालेले आहे. आज युनियन आहे म्हणून आज कमीत कमी कामगार तरी जपलेला आहे.
आता
म्हणजे या चळवळीमधूनच तुम्हाला लिखाणाचं प्रोत्साहन मिळालं.
लिखाणाला प्रोत्साहन मिळालेलं आहे, लिखाणाचं प्रोत्साहन चळवळीमधूनच मिळालेलं आहे.
म्हणजे कामगारावर जो अन्याय अत्याचार होतो
आता होतोय अन्याय अत्याचार कामगारांवर होतोय उमटले आणि आता तर कितीतरी अत्याचार व्हायला लागलेले आहे.
त्यामधून तुमचे शब्द उमटले.
आता जवळजवळ कॉन्ट्रॅक्ट सिस्टम चालू आहे सगळीकडे, रेल्वेमध्ये, पोस्टामध्ये, बीपीटी मध्ये.
नक्कीच.
बीपीटी तर आमची एवढी विकून टाकून टाकली. बीपीटी मध्ये जवळजवळ 30-40 हजार वर्कर होते, आज 3-4 हजार वर्कर राहिले. रेल्वेमध्ये 14-15 लाख लोक होते, आज 4-5 लाख लोक.
म्हणजे बेरोजगारीच वाढली म्हणा.
बेरोजगारी वाढली आहे. बेरोजगारीवर हे सरकार काहीही बोलत नाही. फक्त सरकारचं डेव्हलपमेंट चाललं. अरे डेव्हलपमेंट कोणाला करताय? डेव्हलपमेंट कोणासाठी? पहिल्यांदा अन्न वस्त्र निवाऱ्याचं प्रबोधन करा आणि मग डेव्हलपमेंट करा ना.
तर निश्चितच तुम्ही कामगार चळवळीमध्ये सुद्धा राबले आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये सुद्धा सक्रिय सहभाग तुमचा.
हे सगळे आंबेडकर बाबासाहेबांचेच विचार आमच्या डोक्यात आहेत. फुले शाहू आंबेडकर आहेत.
पण आता एकंदरीतच आपण आंबेडकरी चळवळीचा जर विचार करू तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आंबेडकरी चळवळ कुठे आहे?
तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आंबेडकर चळवळीचं काहीही खरं नाही. कारण का आंबेडकर चळवळी ही कोणाच्या ना कोणाच्या डावणीला लागलेली चळवळ आहे. काय आता आपल्या चळवळीतले
नाही, आंबेडकरी चळवळ नाही म्हणता येणार, पण ते काही नेते जे चालवतात ते आपल्याला हा तेच म्हणणार, आंबेडकरी चळवळ कोणाच्या कधी दावणीला बांधल्या जाणार नाही, पण ते चालवणारे दावणीला बांधल्या जातात.
हा चळवळ नाही, नेते मंडळीचीच गोष्ट. आपण ते चालवणाऱ्या लोकांनीच दावणीला बांधली ना, हे माझं म्हणणं आहे साहेब. जे चालवणारे जे लोक आहेत आंबेडकरी चळवळीतले, त्या लोकांनीच आंबेडकर चळवळ ही एखाद्या दावणीला लावलेली आहे ना. मग ते आता मी कुठल्या नेत्याचं नाव घेणं गरजेचं नाहीये.
पण आता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक प्रकाश आंबेडकर जे आहे ते चळवळ मोठी करत आहे महाराष्ट्रामध्ये.
हे बघा, आपल्या समाजामध्ये तसं जर बघायला गेलं तर प्रकाश आंबेडकर हे अत्यंत विद्वान हुशार माणूस आहे. पण नेमकं राजकारण कुठल्या पद्धतीने चाललंय हे त्यांनाही कळतंय. राजकारण कुठल्या पद्धतीने चाललंय हे त्यांनाही कळतंय. पण ते का कधी कॉम्प्रोमाइज करत नाहीत? का त्यांचं असा म्हणजे आता समजा तुम्हाला महाविकास आघाडी तुमच्याकडे येते, तुमच्यावर कॉम्प्रोमाइज करायला मागते, पण तुम्ही अडून पडते
कशाची कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे? ते म्हणते आमच्याकडे येत नाही, आम्हाला बोलावत नाही.
ना. असं नाही, असं नाही. आता एवढ्या मोठ्या नॅशनल लेवलवर चळवळ होते आणि प्रकाश आंबेडकर
म्हणजे तुम्हाला काय वाटतं का ते प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये सहभागी झालं पाहिजे?
आघाडी नाही, राजकारणाच्या दृष्टीने मला आमच्यासारख्याच कलाकारांना असं वाटतंय की कलाकार म्हणून बाळासाहेबांनी महाविकास आघाडीमध्ये सामील झालं पाहिजे आणि महाविकास आघाडीत सामील होऊन आपले काही लोक निवडून येतील, त्या लोकांच्या जीवावर तुम्ही राजकारण करू शकता.
हो हो, तेच. हो, एक कलाकार म्हणून.
आणि या सत्ताधाऱ्यांना
नाही, जर समजा असं झालं बाळासाहेब आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये सामील झाले, आता तुम्ही मग कवी आहे, तुम्ही म्हणजे एकदम ज्वलंत विषयावर तुम्ही लिहू शकता, मग अशा वेळी काही मंचावरून काही तुम्ही लिहिणार का आणि प्रचार कराल का तुम्ही प्रकाश आंबेडकरांचा?
प्रकाश आंबेडकरांचा छाती ठोकपणे प्रचार करू आम्ही.
क्या बात है.
काय छाती ठोकपणे, कारण का आत्ताच्या घडीला समाजाला खरोखरच प्रकाश आंबेडकर सारखा विद्वान हुशार व्यक्ती गरजेची आहे. बाकी मी दुसऱ्या नेत्यांबद्दल काय बोलणार नाही, कारण का यांच्याकडे अभ्यास आहे आणि प्रकाश आंबेडकर हे नॅशनल लेवलवर बोलू शकतात, एवढे विद्वान आहेत काय. पण कधी कधी काय होतं, आपले लोक भावनिक होतात.
भावनिक होतं.
बाबासाहेबांचं रक्त, अरे पण बाबासाहेबांचं जरी रक्त असेल पण बाबासाहेबांच्या रक्ताने पण विचार केला पाहिजे ना समाजाचा. काय का समाज आज तुमच्या पाठीशी आहे, पण समाजाला कुठे पण डावलेलं नका ना लावू, हाही विचार केला पाहिजे. बाळासाहेबांबद्दल आम्हाला आदर आहे. बाळासाहेबांसारखा हुशार व्यक्ती हा आत्ताच्या घडीला आपल्या समाजामध्ये नाहीये. पण बाळासाहेबांनी पण कुठेतरी राजकारण म्हणून कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे,
नाही, बाळासाहेबांनी नक्कीच बरोबर आहे. आणि जे आपल्या रिपब्लिकन मुवमेंटचे जे नेते आहे, छोटे छोटे म्हणा की मोठे मोठे, अशा नेत्यांना सुद्धा जवळ बाळासाहेबांनी करायला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का?
करायला पाहिजे. हो हो हो, नक्कीच बाळासाहेबांनी अशाही लोकांना बरोबर घेतलं पाहिजे. आंबेडकरी चळवळीत जे ज्या काय संघटना असतील, पक्ष असतील, मंडळ असतील, अशा लोकांना बाळासाहेबांनी नक्कीच समजे.
जे काही संघटना आहे, छोटे नेते आहे, कार्यकर्ते आहे,
आणि अशा वेळेस जर बाळासाहेब त्यांच्याकडे गेले तर नक्कीच ते लोक बाळासाहेबांच्या पाठीशी उभे राहतील.
हा
पण बाळासाहेब जायलाच तयार नाहीत.
बाळासाहेब जात नाही,
<laughs> काय बाळासाहेबांना असं वाटतंय, नाही नाही असं नाही, आंबेडकरांचे नातू आहेतच आणि त्याबद्दल बाबासाहेबांबद्दल समाजाला त्यांच्याबद्दल आदर आहेच, हा काय नाकारता येणारच नाही.
कारण आंबेडकरांचे नातू आहे. आहेत आहेत
आणि त्यांचं घराणं म्हणजे भीमराव असेल, आनंदराव असेल, आणखीन रत्नराजा असेल, ह्या सगळ्यांबद्दल समाजाला आदर आहे.
बिलकुल नाही, आदर तर नक्कीच आहे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते वंशज आहे, आदर बिलकुल ठेवलाच पाहिजे. पण आम्ही एक बघतो आहे की जे बाळासाहेब आंबेडकर आहेत, भीमराव आंबेडकर आहे, राजरत्न आंबेडकर आहे, आनंदराज रत्न आंबेडकर आहे, हे सगळे जे आंबेडकर कुटुंबातले हे सुद्धा वेगवेगळे आहे.
वेगवेगळे आहेत ना, पण
अशा वेळी यांनी सुद्धा एकत्र येऊन आपला एक स्वतःचा पक्ष मजबूत करून लढायला पाहिजे असं नाही वाटत?
आता ही खरी गरज तुमची आहे. तुमच्यासारख्या लोकांनी प्रसार माध्यमातून
नाही, म्हणूनच तुम्हाला आम्ही हा प्रश्न करत होतो, तुम्ही सांगाल तर लोकांपर्यंत जाईल, असं व्हायला पाहिजे.
नाही नाही, आता असं नक्कीच व्हायला पाहिजे, 101% व्हायला पाहिजे की प्रकाशरावांनी ह्या सगळ्यांना बरोबर सोबत घेऊन संघर्ष उभा केला पाहिजे.
सोबत घेऊन
मग बाकी तुमच्या बरोबर तर वंचित बरोबर आहे, कोळी, माळी, साळी, अकलवार, काय जे जे असे लोक आहेत, आणि ह्याही लोकांना जर तुम्ही बरोबर घेतलं तर कदाचित वेगळे चित्र ह्या महाराष्ट्रात निर्माण होईल.
आहे सगळे समाजच आहे. निश्चितच खूप मोठी गोष्ट आज आपल्यासोबत जे आहे बर्वे साहेब आहेत, कवी गायक, यांनी केलेली आहे की बाळासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातले इतर जे आहे, जसं आनंदराज आंबेडकर आहे, राजरत्न आंबेडकर आहे, भीमराव आंबेडकर आहे, या कुटुंबानं जर एक होऊन जर महाराष्ट्रात जर राजकारण केलं तर महाराष्ट्राचं चित्र वेगळं राहू शकते.
तर निश्चितच बर्वे साहेब, तुमचं WH न्यूजमध्ये स्वागत. तुम्ही आम्हाला एक तुमचा महत्वाचा वेळ दिला, त्याबद्दल तुमचे स्वागतच आहे. तर नक्कीच ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, तर नक्कीच तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही नक्की कमेंट करा. ते कमेंट तुमचे इतर जे आहेत, जे आमचे मोठे नेते आहेत, त्यांनी सुद्धा वाचले पाहिजे आणि योग्य कमेंट करा, कुठल्याही टीका टिप्पणी न करता. तर नक्कीच आजची ही मुलाखत कशी झाली यावर सुद्धा तुम्ही आपले मत व्यक्त करा. तर बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.